शिवाजीभाई ढमढेरे चॅरिटेबल ट्रस्ट आणि Pune urban cooperative bank limited पुणेच्या वतीने पुरस्कार समारंभ उत्साहात पार पडला.
विराजमान झालेलं होतं.
शिवाजीभाई ढमढेरे स्मृती गौरव पुरस्काराचं हे तिसरं वर्ष. यावेळी शिवाजीभाई ढमढेरे सहकार महर्षी पुरस्कार जिजामाता महिला सहकारी बँकेच्या संचालिका विजया शिरोळे यांना, तर आदर्श उद्योजक पुरस्कार किसन भोसले यांना आणि खेलरत्न पुरस्कार कुमारी दीपिका जोसेफ यांना देण्यात आला.
त्या स्वतः अनेक वर्ष अध्यक्ष होत्या आणि आता त्यांची कन्या अध्यक्ष आणि 10,000 रुपये रोख असा या पुरस्काराची नगर रोडवर आणि चाकण इथं त्यांच्या त्यांच्या मशिनरीसाठी.
शिवाजीभाई ढमढेरे चॅरिटेबल ट्रस्टतर्फे दरवर्षी आपण हे पुरस्कार देतो. ह्यावर्षी या पुरस्काराचं तिसरं वर्ष होतं. तरी ह्यावर्षी 3 पुरस्कार जे आपण दिलेले आहेत, सहकार महर्षी पुरस्कार, आदर्श उद्योजक पुरस्कार आणि खेळरत्न पुरस्कार, हे 3 व्यक्तींना दिलेले आहेत. पहिले म्हणजे आदर्श उद्योजक पुरस्कारवाले आहेत ते भोसले बंधू. ह्या दोघांना ह्यांची स्मॉल स्केल इंडस्ट्री आहे आणि भोसले इंडस्ट्रीजमध्ये ह्या दोघं भावांनी अतिशय स्मॉल स्केल इंडस्ट्रीमध्ये भरपूर त्यांनी असं प्रगती केलेली आहे, त्यांना हा पुरस्कार दिला आहे. त्यानंतर सहकार महर्षी पुरस्कार हा जिजामाता बँकेच्या संचालिका आहेत शिरोळेताई, त्यांना हा दिलेला आहे. आणि खेळरत्न पुरस्कार जो आहे तो दीपिका जोसेफ म्हणून कबड्डीपटू आहेत, त्यांना यावर्षी आपण दिलेला आहे. असे 3 पुरस्कार आपण यावर्षी प्रदान केलेले आहेत 3 जणांना.